जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आपली जनता न्यूजमध्ये ब्रेक नंतर आपलं सर्वांचं स्वागत पाहूयात महत्वाची बातमी बुधवारी येथे मनुस्मृतीच्या प्रस्तावाविरोधात जितेंद्र आव्हाड यांनी आंदोलनावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडून केलेल्या ओमानाच्या निषेधार्थ शिवसेना शहरप्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात आले राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांतर्गत राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेनं राज्याच्या शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील दोन श्लोकांचा समावेश करण्याचा प्रस्ताव मांडल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट आमदार जितेंद्र आव्हाड यांनी या विरोधात आक्रमक भूमिका घेतली या प्रस्तावाविरोधात त्यांनी बुधवारी अठ्ठावीस मे रोजी महाड येथील चौदार तळावर जाऊन मनुस्मृती ग्रंथाचं दहन केला मात्र या आंदोलनादरम्यान त्यांच्याकडून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडण्यात आला याच कृत्याच्या निषेधार्थ पुण्यातील हडपसर येथे शिवसेना पुणे शहराच्या वतीनं जितेंद्र आव्हाडांचा पुतळा जाळून तीव्र आंदोलन करण्यात आला जितेंद्र आव्हाडांनी यापूर्वीही केवळ प्रसिद्धी मिळवण्यासाठी भाण हरवून अशा अनेक चुका केल्या पण यावेळी बाबासाहेबांच्या अपमानाची चूक ही जनता विसरणार नाही असं आव्हान शिवसैनिक आंदोलकांनी दिलंय शिवसेना पुणेचे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या नेतृत्वात करण्यात आलेल्या या आंदोलनात उपजिल्हा प्रमुख अमर गुले शहर प्रवक्ते अभिजित बोराटे उपशहर प्रमुख संतोष राजपूत उपसंघटक अक्षय दारू निशिगंधा थोरात निकिता भंडारी राजश्री माने शीत गाडे प्रिया अग्रवाल संतोष जाधव सचिन भानगिरे अशा यादव चंचल किराड आणि असंख्य शिवसैनिक उपस्थित होते आपली राज्य घटना तयार केली अशा पाडला अरे या भव्याने पहिल्यांदा शेण खाल्लं आणि आता तो आपली माफी मागतोय त्याला कदाचित सांगायचं की याच्याबद्दल केस टाका आणि याला अटक करा याची सजा जास्त जास्त झाली पाहिजे तेव्हाच आपल्याला हा चौदार तळ्याला भेट द्यायला गेला ज्या तळ्याचं पवित्र भारत आणि महाराष्ट्र नाव घेतो या चौदार ताळ्याचं माडमध्ये हा नालायक माणसाने जाऊन ते पाणी तिथं खराब केलं आणि आदरणीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पोस्टर पाडलं ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताची राज्य घटना नेली नेहमीच जितेंद्र आव्हाड व त्यांच्या आदरणीय बारामतीचे नेते आजपर्यंत माहिती अख्ख्या महाराष्ट्राला की दोन समाजात ते निर्माण करायचं काम कोणी केलं असेल तर आजपर्यंत शरदचंद्रजी पवार यांनी आहे त्यांचीच हे आजपर्यंत एका विशिष्ट जातीला खुश करण्यासाठी हा जितेंद्र आव्हाड हा मुंब्रा असेल ठाणे जिल्ह्यात असेल हा एका विशिष्ट जातीला खुश करण्यासाठी नेहमी असं उपद्रव्य काम करत होते महाविकास आघाडीचे उमेदवार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीच्या विरोधात आंदोलन करत असताना आपल्या डॉ आपले, आपले भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून त्यांनी त्या ते, बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे त्या विरोधात आज आम्ही सर्वजण डॉक्टर माननीय श्री प्रमोद नाना भानगिरे यांच्या नेतृत्वाखाली आज इथे आंदोलन त्यांचा आम्ही जितेंद्र आव्हाडांचा पुतळा गाडून आम्ही त्यांना जाहीर निषेध करत आहोत तिथे तसेच आज त्यांनी सर्व भारतीयांच्या मना मनातील म्हणजे मनोभावना आज त्यांनी दुखावल्या गेलेल्या आहेत तर सर्व भारतीयांकडून म्हणजे सर्व भारतीयांकडून जाहीर निषेध आम्ही सर्व शिवसैनिक आदि ते व्यक्त करत आहोत अडक समजल्या सिरम चौकामध्ये आंदोलन केलेलं आहे हा जितेंद्र आवाड सेव गाजाचे टीशर्ट घालतो हा जितेंद्र आवाड त्याच्या मुंबऱ्यामधील इसरा जहा या अतिरेकीचं समर्थन करतो तिच्या नावाने अँबुलन्स करतो असा हा एक देशद्रोही बडवा जितेंद्र आव्हाड आमच्या भारतासाठी देशासाठी एक आदर्श असणारे असे जे आमचे मार्गदर्शक ज्यांच्या विचारांच्यावर देश चाललेला आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो अपमान केलेला आहे त्या अपमानाचा निषेध म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं समर्थन म्हणून जितेंद्र आव्हाडाचा पुतळा आम्ही या ठिकाणी जाळलेला आहे जितेंद्र आव्हाडांसोबत त्यांच्या पक्षाचे नेते माजी पवार साहेबांनी एक विनंती राहील की पवार साहेबांनी असा एक निर्लज्ज नालायक नीच माणूस पक्षात ताबडतोब काढावा जनता न्यूज साठी राकेश वाघमारे पुणे जनता न्यूज नवा शोध नवी बातमी